करोना आणि एसटी महामंडळ संपामुळे 18 ते 20% बस नादुरुस्त होत्या. गेल्या 1.5 वर्षांपासून अशा बस दुरुस्त करून प्रवाशांच्या सेवेसाठी वापरण्यात येत आहे. 1.5 वर्षापासून हे विशेष उपक्रम एसटीने सुरू केला. त्यामुळे सध्या एसटीत फक्त 2 ते 3% नादुरुस्त गाड्या असल्याची माहिती एसटीचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी दिली आहे.
एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी शहरात छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभागाची बैठक घेतली. या बैठकीत दोन्ही विभागाचा आढावा घेतला. या बैठकीत उत्पन्न वाढीबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये फेऱ्यांमध्ये बदल तसेच काही मार्गावर फेऱ्या वाढवण्यासाठी बस वेळापत्रकाप्रमाणे चालवण्याबाबतही चर्चा करण्यात आली. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी सांगितले की एसटीच्या प्रवासाला चांगली सुविधा देऊन त्यांचा प्रवास सुखकर करून एसटीला नफ्यात आणायचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी 5000 EV बस खरेदीचा निर्णय घेण्यात आला. या बस ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहेत. यासाठी EV charging hub तयार करण्याचंही काम सुरू आहे. 3 वर्षात 5000 बस दाखल होणार आहे. यावर्षी अखेरपर्यंत 1000 बस येणार आहे. या EV बससह 6000 CNG आणि LNGवर चालणाऱ्या बस तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. Bureau report, AIN News, Sambhaji.